Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
बारामतीचा गड राखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्याशी तह करण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे बारामतीसह माढा लोकसभेचीही लढत लक्षवेधी ठरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. महादेव जानकर यांना महाविकास आघाडीत घेऊन माढा लोकसभा जागा देण्यावरती चर्चा सुरू आहे. यापूर्वी याबाबत शरद पवार यांनी देखील सुतोवाच केले आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी देखील महादेव जानकर यांच्या समवेत चर्चा केली असल्याचे समोर आले आहे. महाविकास आघाडीमध्ये जाण्यासाठी वाटाघाटी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे पुढील काळात महायुतीची डोकेदुखी वाढणार आहे. काही दिवसापूर्वी बारामतीमधील गोविंदबाग येथील निवासस्थानी पवारांनी पत्रकारांशी अनौपचारिक चर्चेदरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत सुरू असलेल्या वाटाघाटीची कल्पना दिली. पवार म्हणाले, वंचित बहुजन आघाडी सोबत घेण्याची माझी वैयक्तिक इच्छा आहे. त्यांची महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये चांगली ताकद आहे. तसेच रासपचे महादेव जानकर जानकरसोबत आले तर त्यांचे देखील स्वागत आहे. त्यांना माढा लोकसभा मतदारसंघ देण्याची माझी तयारी आहे, असे पवारांनी यावेळी स्पष्ट केले. दरम्यान आता राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, जितेंद्र आव्हाड यांच्या दोघांमध्ये माढा लोकसभेबाबत चर्चा झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून माढा लोकसभा मतदारसंघाची जागा महादेव जानकर यांना दिली जाणार असल्याचे बोलले जात आहे. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड आणि महादेव जानकर यांच्यामध्ये चर्चा पूर्ण झाली असून येत्या दोन दिवसात शरद पवार यांच्या समवेत महादेव जानकर भेटून चर्चा करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर येत्या एक सतरा तारखेला माढा मतदारसंघात माढा विजयी निर्धार मेळाव्याचे आयोजन केले असून या मेळाव्यातून आपण लोकसभा निवडणुकीचे रणशिंगण फुंकणार असल्याचेही जानकरांनी स्पष्ट केले. आता महादेव जानकर हे महाविकास आघाडीमध्ये जाण्यासाठी वाटाघाटी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे पुढील काळात महायुतीची डोकेदुखी वाढणार आहे. महायुतीमध्ये जानकर असल्याचे स्पष्ट आहे. जानकर हे महायुतीच्या कोणत्याही बैठकीला उपस्थित राहत नाहीत. त्यासोबतच आगामी लोकसभा निवडणुकीत ते स्वतः महादेव जानकर हे माढा आणि परभणी या दोन मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे जानकर यांनी याही याही आधी स्पष्ट केले आहे.
या दोन्ही मतदारसंघात मी उमेदवारी अर्ज भरणार असून या दोन्ही मतदारसंघातून सुमारे दीड लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास जानकर यांनी व्यक्त केला आहे. माढा मतदारसंघात सध्या भाजपचे रणजितसिंह निंबाळकर विद्यमान खासदार आहेत. तसेच परभणी मतदारसंघात शिवसेनेचे ठाकरे गटाचे संजय जाधव हे विद्यमान खासदार आहेत.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.